विद्यार्थ्यांना मारहाण करणाऱ्या मुख्याध्यापिकेवर त्वरित कारवाई करा. सन मनबीर सिंग ग्रंथी, Sun Maharashtra News, Nanded. शहरातील सचखंड पब्लिक स्कूलमधील मुख्याध्यापिका ही नेहमीच विद्यार्थ्यांना मारहाण करीत असून त्यामुळे विद्यार्थी व विद्यार्थिनी हे भयभीत झाले आहेत. याबाबत चौकशी केली असता उद्धट बोलून तुमच्याने काय होते ते करून घ्या अशा धमक्या देत आहे. विद्यार्थ्याचे जीवन खराब करण्याचीही धमकी हे मुख्याध्यापका देत आहे. एकीकडे विद्यार्थ्यांना न मारहाण करण्यासाठी शिक्षण विभागाने GR काढला आहे, तर दुसरीकडे मात्र या GRची पायदळी तुडवताना केराची टोपली शिक्षक शिक्षिकांनी दाखवली आहे. अनेक पालकांनी याबाबत तक्रारही केली होती, परंतु त्या तक्रारीची दखल घेतली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश युवक सचिव सह मनबीरसिंग बिरजपालसिंग ग्रंथी यांच्याकडे अनेक पालकांनी तक्रार केल्याच्या नंतर त्यांनी खालसा बोर्डाचे अध्यक्ष यांच्याकडे तक्रार केली, परंतु त्यांनीही दखल घेतली नाही. त्यामुळे त्यांनी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे तक्रार देऊन त्वरित कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
आज आपण CO मॅडमना निवेदन दिलं, काय मागणी होती? परिचय.
मी मनबीर सिंग ब्रिजपाल सिंग ग्रंथी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार साहेबांचा कार्यकर्ता असून आज आम्ही याच्या अगोदर पण गुरुद्वारा बोर्डला जे सचखंड पब्लिक स्कूलचे जे प्राध्यापक जे अनिल कौर खालसा मॅडम आहे, त्यांनी सतत जे मारहाण विद्यार्थ्यांना दररोज करतात, त्या पालकांचे आम्हाला वेळोवेळी तक्रार येऊन त्या तक्रारीसाठी आम्ही गुरुद्वारा बोर्डाचे प्रशासक डॉक्टर विजय सतबीर सिंग व अधीक्षक RD Singh यांना आम्ही एक निवेदनामाध्यम त्यांना विनंतीपत्र केले होते की तुमची जे प्राध्यापिका आहे ते मारहाण करतात, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करावी. परंतु आज तारखेपर्यंत
कशा पद्धतीने मारहाण करतात?
प्राध्यापिका मॅडमने आता त्यांचे व्हिडिओ CCTV footage पण आम्ही त्याला दिलेले आहे की पाईपचे पाणीचं जे पाईप असते POC pipe, त्याच्याने छडीने जे मारहाण करतात त्याचे व्हिडिओ पण आम्ही CO मॅडमना तसेच गुरुद्वारा बोर्डाच्या अधीक्षक साहेबांना आम्ही पाठवलेलं आहे. परंतु त्याच्यावर कारवाई न झाल्यामुळे आज आम्ही CO मॅडमकडे येऊन तक्रार त्यांना लेखी तक्रार दिली की प्राध्यापिका मॅडमकडून वेळोवेळी मारहाण होत आहे आणि त्यांच्यावर आतापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. आणि या अगोदर पण ह्याच मॅडमवर अनिल कौर खालसावर भ्रष्टाचारचे आरोप पण सुद्धा लागलेले आहे. त्याची सध्या चौकशी चालू आहे, परंतु ते पण यांच्या काहीतरी राजकीय प्रेशरामध्ये, दबाव यंत्रणेमध्ये गुरुद्वारा बोर्ड पण काम करते, त्यासाठी यांची जी चौकशी आहे ते अनेक महिन्यापासून थांबलेली आहे.
किंवा पालकांना वगैरे आपल्याला पालक वगैरे आले का आपल्याकडे?
हो, 15 एक.
आमच्या संपर्क कार्यालयामध्ये दररोजच पालकांची तक्रार येत आहे. ते पालक पण नाम ते समोर जाऊ शकत याच्यासाठी नाही की त्यांचे जे विद्यार्थी तिथे शिकत आहे आणि त्या मॅडमकडून वेळोवेळी त्यांच्या पालकांना पण धमकवत आहे की तुम्ही तुमच्या मुलाची आमची तक्रार केली, तुमच्या मुलाला आम्ही शाळेतून काढून टाकशाल. याच्यासाठी पालक समोर येऊ शकत नाही. आमचं एक समाजाचं एक काम म्हणून समाजाचं काही आपण देणं आहे, यासाठी आम्ही समोर येऊन हा CO मॅडमला तक्रार केली आणि CO मॅडमनं पण आम्हाला आश्वासन दिले की लवकरात लवकर या प्राध्यापिकेवर कारवाई होईल.
शाळेचं नाव आणि एरिया सांग.
एक मिनिट, बरं घे घ्या तुमचं.
सचखंड पब्लिक स्कूल जे हिंगोली गेट रोडवर आहे, त्यांची जे प्राध्यापिका आहे अनिल कौर खालसा यांच्या वतीने विद्यार्थ्यांना दररोज मारहाण होत आहे.
आणि CCTV.